ही दुर्लभता संपली पाहिजे. यापेक्षा दुर्लभ परमेश्वर दुर्लभ आहे. जे जे दुर्लभ, जे लभतच नाही लवकर, शक्यच नाही, ते आपल्याला मिळालेलं आहे. असा तो क्षण. पहिली भेट झाल्यानंतर जी मिठी आहे ना ती कायम शेवटपर्यंत राहणं, मधी न तुटणं, याचं नाव पूर्वोत्तर क्षण दुर्लभ. स्वामींना महदंबेला धर्म सांगितला आणि शेवटी असन्निधान धर्म सांगितला. सन्निधानातला जो आचार आहे तो असन्निधाने टिकला पाहिजे, शेवटपर्यंत टिकला पाहिजे. ध्येयनिष्ठ असला पाहिजे माणूस. मोठा कोण माणूस आहे? ध्येयनिष्ठ. ज्याचा उद्देश मोठा आहे तो मोठा आहे, पैसा मोठा आहे तो मोठा नाहीये. कबीराला विचारलं मोठा कोण आहे? कबीराने छान उत्तर दिलं, बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर,
बड़ा हुआ
पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर कबीरा, फल लागे अति दूर.
फल लागे अति दूर कबीरा, फल लागे अति दूर.
उंच वाढलेल्या नारळाच्या झाडाकडे बघितलं, कबीरांनी बोलायला सुरुवात केली. ही माणसं कुणाशी बोलत असतात हो? वेडी झालेली असतात, ध्येय वेडी असतात. ज्ञानेश्वरांनी भुंग्यासोबत बोलावं. ऋणु जुनु ऋणु जुनु रे भ्रमरा, ऋणु जुनु ऋणु जुनु रे भ्रमरा, ऋणु जुनु वा वा.
भ्रमरा, पाणी तुला रे भ्रमरा, रे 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 भ्रमरा, पाणी तुला रे भ्रमरा.
मित्र वनव्यामध्ये ठाकऱ्यासारखी. सूर चुकला होता माझा, त्यांनी मदत केली मला. भेट, तुमच्या भेटीत देव भेटे. पूर्वोत्तर क्षण दुर्लभ हे सूत्र अभ्यासा. शक्य झालं तर घेऊन जा आज. खटके उडणार नाही कधीच. आपले खटके उडतात, कुणाचंच कुणाशी जमत नाही. काही दिवस जमत. पहिल्यांदा मुलगी बघितली, मुलाला इतका आनंद झाला, गुणगुणायला लागली, ये रेशमी जुल्फे ये शरबती आंखें इन्हें देख कर, हो थांब थांब. घरी आला, सांगायला लागला, मोत्यासारखी दात, जांभळा हरणासारखे डोळे, गुलाबासारखी सफरचंदासारखे गाल, गुलाबाच्या पाकळीसारखे ओठ, तिचे केस, सगळी भाजी मंडी तिच्या थोबाडावर फेकून मारली. जसं भाजीचं वर्णन करतोय. आली, काही दिवस लग्न वगैरे झालं, सुरुवातीचं ओसरलं ते. निवृत्ती महाराज म्हणतात, तीनच वाक्य सांगतात ते, अहो सुरुवातीला बोलते किती गोड आहे अहो. नंतर म्हणते ऐकलं का? नंतर म्हणते भेरे झाले का, डोळे फुटले का? चंद्रमुखी सूर्यमुखी बनून जाते, अग्नीची ज्वाला बनून जाते. आणि नंतर मग तिचं तोंडाचं वर्णन करतो ना, ते मध्ये मी पहिली दिसली कशी तुम्हाला, पहिली दिसली ती वेगळी होती, मी आता घोबडासारखी दिसतेस तू. बदलली भावना. पूर्वोत्तर क्षण दुर्लभ. ज्यांचा संसार टिकला ना ते या सूत्रामध्ये बसतात. ज्या गुरु शिष्याचा टिकलेला ते या सूत्रामध्ये बसतात. असतील काने कोपरे काही, घासून घ्या ना, घासून घ्या, जुळून घ्या. काही लोकांचं मला आश्चर्य वाटतं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांचं सख्य असतं, जिव्हाळा असतो, आत्मीयता असते. ढोऱ्या, तुझी ज्यांची भेट झाली, कसं तू आपलंसं केलंस रे?
ढोऱ्या डोंगराच्या कुशीत जाईन तेथेच पाहिन रूप तुझे. काही लोकांनी ठरवलं मला इतर ठिकाणी नाही बघायचं, कृष्णा हे चक्रधरा तुझं रूप मला ढोऱ्या डोंगरामध्ये बघायचं. तिथूनच जाते कैवल्याची वाट, मोक्षाची पहाट फुटत असे. जग बाजूला केलं, जग पुसलं, सगळं पुसलं आणि फक्त वाट मला पाहण्यासाठी तिथे यायचंय. तिथून सुरुवात होती वाटेची. मोक्षाची पहाट त्या रस्त्याने गेले की फुटत असते. ढोऱ्या तू जड आहेस, चेतन नाही, पण फार मोठं सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे. बासरी जडच होती, सामर्थ्य होतं मोठं. राधाला असूया निर्माण झाली. राधा म्हटली, कृष्णा वेडा झालास का रे? मी सुंदर आहे, मी गोरी आहे, मला जवळ करण्याऐवजी मला जवळ तर करतो, जवळ बसवतो, पण ओठाला बासरीला लावतोस. किती प्रेम. तिच्यामध्ये सवती मत्सर निर्माण झाला. भांडायला लागली बासरी सोबत. बासरी म्हटले, राधे मला हातात घे ना. हा, घेतला हातात, बघ ना आता आरपार. बघितलं, काय दिसलं? काहीच नाही. म्हटलं पोकळ आहे सगळं, माझ्याकडे काहीच नाही ना ग, भरीव नाही मी, मी भरीव नाही, काय माझ्याकडे, गरीब आहे मी. पण तो वेडा तुझ्यावर प्रेम कसा करतो? पोकळ आहे म्हणून. पोकळ म्हणजे काय? शून्य, विकार विकल्प शून्य. ते शून्य इथे मिळतं ढोऱ्या डोंगरामध्ये. विकाराची फौज इथूनच निघून जाते रस्त्यावरूनच. विकल्पाचा तिढा इथूनच पिटलेला असतो. आणखी काय दिसलं तुला बासरीमध्ये? बासरी म्हणाली, आणखी काय? गाठ दिसली एखादी? म्हटली एकही गाठ नाही. ज्याच्यामध्ये गाठ आहे ना त्याला कन्हैया भेटत नाही. माझ्यात गाठ नाही. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशया नश्यंती सर्व कर्माने तस्मिन दृष्टे परावरे. उपनिषदाने म्हटलेलं आहे, गाठी भेदतो परमेश्वर, छिन्न विच्छिन्न करून टाकतो आणि पोकळ करतो. नाथोबाला हृदय शून्य स्वामींनी म्हटलेलं आहे. केवढं किमतीचं शून्य आहे हो. आणि मग तिच्यामधून सूर जन्माला येतो. गाठ नसल्यामुळे सूर जन्माला येतो, ऐकणाऱ्याला वेड करतो. मुरली मधुरा किती, मुरली मधुरा किती वाजे कन्हैया, बजाव बजाव मुरली किती, मुरली मधुरा किती,
मुरली मधुरा किती, मुरली मधुरा बाजे कन्हैया, बजा बजा
किती मुरली मुरली.
मुरली. गवळण गवळण म्हणते, गवळण बासरीबद्दल बोलते, तक्रार करते कृष्णाकडे. मी वेडी झाले, पागल झाले, संसार माझा नासला. तुझ्या मुरलीचा ध्वनी आहे कोणी आ आ, तुझ्या मुरलीचा ध्वनी ऐकोणी अकल्पित पडला खाली, संसाराची झाली धुळदारी. कन्हैया बजाव बजाव मुरली.
मुरली मधुर तुझी मुरली मधुर तुझी मुरली मधुर तुझी बाजे कन्हैया बजाओ बजाओ मुरली मुरली मधुर तुझी मुरली मधुर तुझी बाजे कन्हैया बजाओ बजाओ मुरली.
नको आणि होच्या मधला हा संवाद आहे. माझे नुकसान झाली म्हणून मी नाराज आहे, पण वाजव बरं वाटतं. भाजी छान झाली, शेवटची भाजी तिखट खमंग झाली, खाताना हुसहुस करतो माणूस, चेहऱ्यावर घाम आला. आई म्हणते आता नको रे, नाही वाढ थोडीशी, मजा वाटते. तुझ्या मुरलीच्या नादान वाजवतो वृंदावनामध्ये, सूर वाहत येतो, जंगलामध्ये येतो, तिथून तो गावामध्ये येतो, ओल चिंब करत येतो, सगळ्यांना वेड करून टाकतो. वासर गायला प्यायचं थांबतात, यमुना मैया सुद्धा स्थिर झालेली असते. कन्हैया सगळं सृष्टी चक्र बंद करतोस तू, पण वाजव बरं वाटत, वाजव. तो सूर माझ्या अंगणामध्ये येतो, अंगणातून घरामध्ये येतो, घरातून किचन मध्ये जातो, स्वयंपाक घरामध्ये. माझे लाकडं पेटलेले असतात, त्याला स्पर्श करतो, लाकडं ओले होतात, स्वयंपाक होत नाही. मी उपाशी राहते, पण तुझ्या मुरलीच्या नादान विसरले मी देह भान. घर सोडून हो, घर सोडून, घर सोडून धरले मी रान. कन्हैया बजाव बजाव मुरली
मुरली मधुर किती मुरली मधुर तुझी बाज
कन्हैया.
बजाव बजाव
मुरली मधुर तुझी मुरली मधुर आज कन्हैया.
मुरली बजाव बजाव.
मुरली बजा मुरली बजा कन्हैया, मुरली बजाओ कन्हैया, कन्हैया कन्हैया. देवा माझे मन लागो तुझे चरण, देवा माझे मन, देवा माझे मन लागो तुझे चरण, देवा माझे मन लागो तुझे चरण, देवा माझे मन लागो तुझे चरण. नाही नाही देवा अनेक मागणे, नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा, एका जनार्दनी सेवा. ध्रुव ध्रुव देवा माझे मन लागो तुझे चरण, देवा माझे मन, देवा माझे मन लागो तुझे चरण. मिले सुर मीरा तुम्हारा, मिले मिले सुर मीरा तुम्हारा, ओ सुर बने हमारा. सुर की नदिया हर दिशा से, सुर की नदिया हर दिशा से, मिलते सागर बादलों का रूप हलके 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 मिले सुर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा. एका जनार्दनी सेवा दूधनी. आ
एक जनार्दनी म्हणे मुरली, एक जनार्दनी म्हणे मुरली, सर्व गोपिकांची तहान भूक हरली.
सर्व गोपिकाची
ही मुरली मधुर किती, मुरली मधुर किती,
मुरली मधुर किती मुरली मधुर
वाजे कन्हैया
मुरली कन्हैया बजा बजाओ मुरली कन्हैया बजा बजाओ मुरली बजाओ मुरली बजाओ मुरली.
पूर्वोत्तर क्षण दुर्लभ. सुलभच्या नादी आम्ही सगळे लागलो, दुर्लभ आम्हाला मिळत नाही. बाई आम्ही दुर्लभ, परमेश्वर दुर्लभ. कते आठविता. महदंबा म्हटली कुठे दुर्लभ, आम्ही अनुभवत असो की तुमचा सहवास आहे ना. महदंबा किती हुशार होती. माझ्या कार्यक्रमाचा आज समारोप आहे. कधीतरी ढोऱ्याचा क्षणभरात मोह निर्माण झाला, तो क्षण या क्षणाला जोडण्याचा प्रयत्न करतोय. किती दिवस मी इथं हजर राहील प्रायश्चित्ताला सांगता येत नाही. माझा अभिन्न अंग mahant kalamkar baba, मी नसलो तर ते या कार्यक्रमाला येतात. या क्षणात जोडल्या गेलेले अंजनगावकर सर आणि नामदेवरावजी खताळ, ते उपदेशी नाही, त्यांची सासूरवाडी उपदेशी आहे. संप्रदायाचा कुठलाही संपर्क नसताना सुरुवातीला त्यांचा मुलगा नितीन इथं आम्हाला भाकरी घेऊन आला. आम्ही डोंगरावर गेलो त्यावेळेस. त्या दिवशी भेटलं, म्हटलं किती वर्ष झाले रे? तो म्हटलं वीस वर्ष झाले. पूर्वोत्तर क्षण वीस वर्ष सांभाळणे ही गोष्ट साधी गोष्ट नाही.
आम्ही इथे आलो, आमचे दराळे काका यांनी खूप सेवा केली. राजूभाऊ भोजने यांच्या रूमवर थांबलो, दराळे काकांनी खूप सेवा केली. परत आणखी वाडीवाड्याचे एक सद्भक्त आहे, त्यांनी खूप सेवा केली, खूप समाधान वाटलं. दास्यभाव त्यांच्यामध्ये आहे. आदरणीय गोविंदराज बाबा, आदरणीय आमचे याचे सो बेलबंडीचे बाबा, खूप प्रेम मिळालं. हे दोन माणसं मला खूप चांगली सापडली या परिसरामध्ये. ठीक आहे, सुरुवातीला कमी लोक होते, त्याच्या एका वाक्यामध्ये मला कारण अंजनगावकर सरांनी सांगितलं, आणि ते सगळीकडेच आहेत, सगळीकडे आहे ते. काय दुर्लभता लोकांच्या लक्षात येत नाही ना, लोक येत नाही, नाहीतर पहिलं ऐकलेलं असावं. आज कुठेही परिसरामध्ये माझं कीर्तन किंवा प्रवचन, जर संगीत प्रवचन असलं ना, ऐकलं की लोक नावावर येतात, कारण ते दुर्लभ आहे, त्यांना माहिती आहे. हे बारीक गोष्टीतून एखादी महत्वाची गोष्ट सांगत जातात, विस्तार करत जातात, जीवनाशी निगडीत असतं. मला चक्रधर स्वामी तुमच्यामध्ये न्यायचे, त्या सूत्रांना तुमच्यामध्ये न्यायचं आहे आणि आज जगाला नवा आयाम द्यायचा आहे. बुडत चाललेले हे लोक जे आहेत ना, बुडती हे जना न देखवे डोळा येतो कळवळा म्हणवुनी. खूप नाशिकच्या मंडळीने सहकार्य केलं. दोन चिंतने घेतल्या माझ्या, महाचिंतनी मते साहेबांकडे महाचिंतनीचे कार्यक्रम झाले. भोजने आप्पा या कार्यक्रमाला सुरुवातीला होते. सुकीलकर सगळी मंडळी सुरुवातीपासून आहेत, सगळे मदतीला आहेत. काय हो येथे? आणि हे कार्यक्रम मी ठिकठिकाणी राबवतो. शिदोरीचे भाकरी खाऊन यायचं आणि रडून जायचं, कसला परवडणारा सौदा आहे का? लोक पंक्तीला येतात, रडायला कोण येतो? पण ही तपस्तरी अशी आहे की हास्य क्लब खूप निर्माण केले जगामध्ये आम्ही, रडण्याची जागाच कोणी निर्माण केली नाही. चक्रधर प्रभूच्या कृपेने आम्ही ती जागा निर्माण केली. इतकं गोड रडणं हो, एवढं प्रसन्न आहे, रडले की तुम्ही हलके हलके होऊन जाल शेवटी. ही रडण्याची जागा. कुठेतरी आपले दोष बाहेर काढावे, जाहीर सांगावे, हलकं व्हावं. संसारामध्ये आपण स्वारी म्हणतोच की नाही, पण छोट्याशा गोष्टीला स्वारी म्हणतो. मोठे दोष असतात, त्याला जास्त रडावं लागतं, अश्रू आणावे लागतात. ही महत्वाची आहे. म्हणून अप्रमेय असलेल्या परमेश्वराला क्षमा मागताना अर्जुन त्या ठिकाणी प्रायश्चित करत असतो, प्रायश्चित करतो, अप्रमेय म्हणतो.
ज्ञानेश्वरी त्याच्यावर भाष्य आहे. तरी आता अप्रमेया मज शरणागता आपुलिया, क्षमा करी जो जिया या अपराधासी. अर्जुनाच्या तोंडामध्ये ती ओवी आहे. अप्रमेय, प्रमा शब्द आहे, त्याचा अर्थ आहे परिमाण. अउपसर्ग लागला की अप्रमेय होतं, म्हणजे त्याला मोजताच येत नाही असा अर्थ होतो. आणि मराठीमध्ये प्रथमा विभक्तीला उकार लागतो, अप्रमेयू. अकराव्या अध्यायातल्या या श्लोकातून स्वामींनी अप्रमेयू हे सूत्र निर्वचनामध्ये सांगितलेलं आहे. अप्रमेय मोजाना त्याला तो मोजताच येत नाही. व्यासांनी कृष्णाला मोजलं, मोजताच नाही आला. शेवटी व्यास म्हणाले, कृष्णात परम किमपि तत्त्वमहं न जाने. याच्यापेक्षा मोठा कोणीच नाही एवढंच मला सांगता येईल, मी त्याला मोजू शकत नाही, माझ्याकडे फुटपट्टी नाही येते. अशी अप्रमेय परमेश्वराची ही भूमी. ढोऱ्या तू जड असलास तरी चेतनाला तू चालना देतो, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि मला जाताना नामदेव भाऊंना भेटायचं आहे, त्यांच्या घरी जायचं आहे. म्हणजे खूप मोठा आधार त्यावेळेस त्यांनी दिलेला आहे. आणि हे स्वरूपाची प्रवचन नामदेव भाऊंनी कधी ऐकले नाही. त्यांनी ऐकले ते रडण्याचे प्रवचन ऐकले, ते एक तासाचं असतं, त्यावेळेचा तो विषय असतो. बाकीचे प्रवचन त्यांनी ऐकले नाही. येतात ते ऐकायला येतात. सगळ्या समितीचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. माझा टाईम होऊन गेला, एक तासापेक्षा मी जास्त बोललो. परत कधी आपला योग येईल त्यावेळेस भेट होईल. आता आपली जी भेट आहे ना, ही पूर्वोत्तर क्षण दुर्लभ असली पाहिजे. ही पहिल्यांदा भेट, पहिली पकड आहे, पहिला जिव्हाळा, पहिली आत्मीयता ना शेवटपर्यंत टिकवण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगतो. आरती ब्रह्मरूपा चक्रधरा स्वरूपा.
आरती ब्रह्मरूपा तुझे लागले ध्यान, करे रमण.